नमस्कार, मी दिपक जाधव, नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. आज 18 मे 2025. आज राज्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये जबरदस्त पाऊस त्या ठिकाणी कोसळला. अगदी तसं पाहिलं तर मोठ्या प्रमाणात विजा देखील त्या ठिकाणी पडल्या आणि वावरातून जसं काही पूर वाहिले अशी परिस्थिती होती. मी कालच व्हिडिओ टाकलंय की 31-30 मे पर्यंत बऱ्याच धरणांचा साठा त्या ठिकाणी वाढणार आहे आणि 2 दिवसापूर्वी देखील थंबनेल टाकला होता की नुकसानकारक पाऊस होणार. तर बघा मित्रांनो, तर ही जर परिस्थिती आज जर सॅटेलाइट इमेज बघितली तर जोरदार त्या ठिकाणी हे बाष्प त्या ठिकाणी आपल्याला दिसतंय. परंतु मित्रांनो बघा, हा पाऊस का येतोय तर याचं कारण मी तुम्हाला सांगतो पुढच्या इमेज मध्ये. आज राज्यामध्ये 6 वाजता अशी परिस्थिती होती, मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी 12 वाजेनंतरच काही भागात पाऊस सुरू झाला. तर अशा परिस्थिती 4 नंतर ही अशी परिस्थिती 4 ते 6च्या दरम्यान अशा प्रकारे पाऊस त्या ठिकाणी होता. भारतीय उपखंडामध्ये जो पाऊस येतो ना तो दक्षिण पश्चिम मान्सून, नैऋत्य मान्सून पाऊस आपण त्याला म्हणतो इंडियन सबकॉन्टिनेंटल मध्ये. तर तो त्याला येण्याकरता किंवा न येण्याकरता अनेक गोष्टी कारणीभूत होते. त्यापैकी म्हणजे MJO phase, Madden Julian आणि ऑन्सोलेशन, त्याच्यापैकी El Nino, La Nina, Indian Ocean dipole, MJO, WD असे विविध प्रकारचे पाऊस या ज्या फेनोमेना या घटना त्या ठिकाणी घेऊन येत असतात किंवा आपल्याला त्या पाऊस देखील दुष्काळ देखील देत असतात. आता हा एमजेओ फेज म्हणजे काय? एमजे म्हणजे मॅडन आणि जुलियन नावाचे शास्त्रज्ञ होते, त्यांनी अशी एक गोष्ट शोधली की पृथ्वीच्या विषुववृत्तीय भागातून एक चक्कर टाकणारा सतत एक वारा फिरत असतो. तो वारा डाऊनवर्ड आणि अपवर्ड मोशननी खाली आणि वरती जातो. आणि या शास्त्रज्ञांनी काय केलं, आपल्या पृथ्वीचे फेज पाडले, 8 फेज. बघा आता ही पृथ्वी, त्याच्या बाजूचे जर तसं पाहिलं 1 2 3 4 5 6 7 आणि 8, हे 8 फेज आहे. या 8 फेजला चक्कर मारण्याकरता त्या वाऱ्याला 60 दिवस लागतात. आणि तो जेव्हा हिंदी महासागरावर येतो त्यावेळेस तो 1 आणि 2 फेज असतो. त्यावेळेस मात्र अरबी समुद्रामध्ये खवळून जातो अरबी समुद्र आणि त्या ठिकाणी लो प्रेशर आणि जबरदस्त बाष्प तयार होतं. आणि नंतर 3 आणि 4 फेज मध्ये पुढच्या 15 दिवसात तो जाणार, तर तो फेज बंगालच्या उपसागरात येतो. म्हणजे विचार करा, हा जो एमजेओ फेज आहे हा एमजेओ फेज आपण पुढच्या इमेज मध्ये समजून घेऊया. मी या ठिकाणी भारताचा नकाशा टाकला त्या मागच्या मॅपवरती. तर बघा या ठिकाणी असं आहे 1 आणि 2 फेज, म्हणजे हा फेज भारताच्या या बाजूला अरबी समुद्र, हिंदी महासागर. तर ह्या ठिकाणी आल्यानंतर प्रचंड प्रमाणात त्या ठिकाणी बाष्प घेऊन येतो आणि त्या बाष्पामुळे आपल्याकडे ह्या ठिकाणी लो प्रेशर तयार होत असतात. फार अशी घटना ही फार दुर्मिळ असते. 50 वर्षामध्ये हे असं प्रथमच झालं की मान्सून येण्याचा काळ आणि एमजेओ फेज एकाच वेळेस आले.
म्हणजे हा एमजेओ फेज पृथ्वीला चक्कर टाकत असतो. 7 जूनच्या वेळेस मान्सून येतो ना आपल्याकडे, त्याच्या 15 दिवस आधी एक तर 6व्या घरात असतो, त्यामुळे आपल्यापासून दूर असतो, त्यामुळे मान्सून हा संत येत असतो. परंतु आता मान्सून येण्याचा काळ आणि एमजेओ फेज येण्याचा काळ एकच झाला, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात जबरदस्त बाष्प त्या ठिकाणी आपल्याला भेटतंय आणि त्या बाष्पामुळे या ठिकाणी लो प्रेशर तयार होतात किंवा चक्रीवादळ तयार होतात. आता बघा 1 आणि 2 फेज मध्ये येतो, आता 8 दिवस इथे राहणार आणि परत पुढचे 8 दिवस इथे राहणार, म्हणजे आपल्याला 30 तारखेपर्यंत जबरदस्त पाऊस असणार. या एमजेओ फेजमुळे 2 सिस्टम त्या ठिकाणी बनताय म्हणजे लो प्रेशर बनताय, ते आपण बघून घेऊया. एमजेओ फेज तर आहेच, पण हे जे लो प्रेशर बनणार, हे डिप्रेशन बनणार, डीप डिप्रेशन बनणार, सायक्लोन बनणार, ठीक आहे. इथून निघाल्यानंतर ते जसं 18, 19, 20, 21, 22, 23, 24 च्या दरम्यान असं क्रॉस होतं आणि मॉडेल फॉरकास्टिंग असं करते की ह्या इथे जाऊन परत एकदा भारताच्या गुजरातच्या आसपास ते मध्ये जाताना त्या ठिकाणी दिसतंय. आता ह्या कंडिशन मध्ये आपल्याकडे काय होईल बघा, आता पुढच्या इमेजवरून ते बघू. आता बघा मित्रांनो, हे जे याचा जो ट्रॅक आहे, हे जे सिस्टम बनणार हे लो प्रेशर एरिया, तो असा एकदा एंटर झाल्यानंतर या ठिकाणी कर्नाटक बेळगावच्या आसपास इंटर इथे होईल, इथे अरबी समुद्रात जाईल आणि परत एकदा चक्कर मारून तो गुजरातच्या आसपास रिटर्न होताना त्या ठिकाणी मॉडेल फॉरकास्टिंग करताय. आता ह्या काळामध्ये मात्र या ठिकाणी जोरदार बाष्प भेटेल आपल्याला आणि या बाष्पामुळे कसा पाणी असेल तो आपण बघूया. या दोन सिस्टम ज्या बनणार ती मी कालच्या व्हिडिओ मध्ये देखील ही इमेज टाकली होती. तर लो प्रेशर एरिया या ठिकाणी बनणार आणि तो असा जाणार, परंतु परत मागे येताना त्या ठिकाणी तो मॉडेल दिसतंय, त्याच्यामध्ये चेंजेस होऊ शकतात. त्याच्या तारखा देखील दिलेल्या आहे. या ठिकाणी डिप्रेशन बनतंय ते देखील मध्ये येताना दिसतंय. आजच्या याच्यामध्ये थोडासा अपडेट असा आहे की डिप्रेशन ह्या बाजूला मध्य प्रदेश झुकताना त्या ठिकाणी दिसतंय. म्हणून मित्रांनो बघा कसा पाऊस असेल तर पुढचे जे काही दिवस आहे ते आता उद्या 19 तारीख, 20 तारीख, 19, 20, 21, 22, 23, 24 पर्यंत हाय अलर्ट आहे, लक्षात घ्या. जोरदार जबरदस्त पाऊस त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी होणार आहे. विशेषतः उत्तर महाराष्ट्र आणि कोकण आणि मुंबई आणि त्याच्या आसपासचा जो परिसर आहे त्या परिसरामध्ये आणि उत्तर महाराष्ट्र संपूर्ण ह्या भागामध्ये आणि महाराष्ट्राच्या मराठवाड्याच्या भागातही जोरदार पाऊस त्या ठिकाणी होईल, लक्षात घ्या. कारण ही सिस्टम जेव्हा फ्लो करेल तेव्हा हा 23-24 पर्यंत पाऊस आपल्याकडे असणार. उद्या 19 तारखेला देखील नाशिकमध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये आणि आसपासच्या जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस त्या ठिकाणी दुपारनंतर स्थानिक क्लायमेट निर्माण होऊन होणार. त्याच्यानंतर 20, 21, 22, 23 या ठिकाणी अलर्ट आहे, पाऊस जोरदार होऊ शकतो. आज इंटेन्सिटी कमी होती तरीही आज काही ठिकाणी असा पाऊस पडला की वावरामधून त्या ठिकाणी पूर सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली होती. त्यामुळे पुढचे 4-5 दिवस अतिशय अलर्ट आहे, लक्षात घ्या आता. आणि बघा हे जे कारण सगळं MJO phase, Madden Julian oscillation आणि पावसाळ्याची सुरुवात हे एकत्र याचा सगळा परिणाम झालेला त्या ठिकाणी आहे, म्हणून त्या ठिकाणी लक्षात घ्या. हिमालयाचे प्रेशर देखील इमेज मी त्या ठिकाणी स्क्रीनवर टाकतो. हिमालयाचे प्रेशर 1020 हेक्टापास्कल इतका हवेचा दाब त्या ठिकाणी आहे. 1010, जसं जसं आपण खाली येऊ हिमालयाच्या ज्या ट्रान्स रेंज आहे त्याच्या खाली आल्यानंतर 1020, 1015, 1008 पर्यंत प्रेशर आहे. हिमालयाचे प्रेशर कमी झाले की मान्सून जलद गतीने वरती सरकतो. त्यामुळे काय झालं, हिमालयाकडे प्रेशर आहे म्हणून मिडल इंडिया याच्या मध्य भारतात जबरदस्त पाऊस त्या ठिकाणी होत असतो. जसे जसे हिमालयाचे प्रेशर पुढच्या आठवड्यात कमी होतील तस तसं मान्सूनची वाटचाल ही जोरदार त्या ठिकाणी होईल. म्हणून आपल्याकडे सगळ्या ज्या फेनॉमिना ज्या आहे, हिमालयाचे प्रेशर, एमजेओ फेज आणि 2 सिस्टम, एक डिप्रेशन एक लो प्रेशर, या सगळ्यामुळे पुढच्या येणाऱ्या काळामध्ये पाऊस हा पुढच्या 4 दिवसात अलर्ट आहे. त्या दिवसात विजांसह मेघगर्जनेसह पाऊस होईल. त्यामुळे थोडंसं पावसाचं वातावरण तयार झाल्यानंतर सुरक्षित घरात राहा. आज बऱ्याच झाडांवरती विजा पडल्या, त्याच्या फोटो आणि हजारो फोटो मला शेतकरी वर्गांनी त्या ठिकाणी पाठवले, व्हिडिओ पाठवले, तर ते जर पाहिलं तर खरंच रौद्ररूप त्या ठिकाणी दिसतं. त्यामुळे हा अंदाज लक्षात घ्या. कालच मी 19 मिनिटाचा एक मोठा व्हिडिओ दिला होता, तो थोडा अपडेटेड होता, माहिती आणि हा होता, पण आजचा व्हिडिओ का दिला तिथे एमजेओ फेजचा सगळा त्या ठिकाणी परिणाम आपल्याला दिसतो. म्हणून हा पाऊस पुढच्या या ज्या बंगालच्या अरबी समुद्रात निर्माण झालेलं जे सिस्टम आहे ही फॉर्म करणार 20 तारखेला, 21 तारखेला, त्यावेळेस मात्र त्या ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याकडे होईल. हा सगळ्यांनी अंदाज लक्षात घ्या. धन्यवाद.